वळूयात पुढच्या बातमीकडे. शरद पवारांनी नव्या खासदारांची बैठक बोलावली आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर मार्गदर्शन करणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. राशपच्या नवनिर्वाचित खासदारांची बैठक बोलावण्यात आलेली आहे. पुण्यामध्ये ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर मार्गदर्शन करण्याची शक्यता वर्तवण्यात येते. लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता सर्वांचं लक्ष हे विधानसभेकडे असेल. आता त्याच पार्श्वभूमीवर बैठकांचं आयोजन करण्यात येत आहे. Sharad Pawar आणि नवनिर्वाचित खासदारांची पुण्यामध्ये ही बैठक बोलावण्यात आलेली आहे. पुण्यामध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. Sharad Pawar या बैठकीला मार्गदर्शन करतील. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेले आहेत. रोहन, राशपच्या नवनिर्वाचित खासदारांची बैठक बोलावण्यात आली आहे. Sharad Pawar मार्गदर्शन करणार असल्याची माहिती समोर येते. किती वाजता ही बैठक सुरू होणार आहे?
साधारणतः साडेतीनच्या सुमारास या सगळ्या बैठकीला जी आहे ती पुण्यामध्ये सुरुवात होईल. Sharad Pawar जे आहेत ते काल रात्री पुण्यातील त्यांच्या मोदीबागेतील निवासस्थानी आलेले आहेत. काही खासदार देखील आता पुण्यामध्ये पोहोचायला सुरुवात झालेली आहे. शरद पवारांनी विधानसभेच्या पार्श्वभूमीवरतीच ही बैठक बोलवली आहे का? तर हो, विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती चर्चा करण्यासाठी शरद पवारांनी ही बैठक बोलवलेली आहे आणि कशा रीतीने जे आहे ते आपल्याला लोकसभेत मिळालेलं यश विधानसभेपर्यंत टिकवायचं आहे याबाबतच्या सूचना शरद पवारांकडून या सगळ्या नवनिर्वाचित खासदारांना दिल्या जाऊ शकतात आणि त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुख्य पदाधिकारी, मुख्य नेते देखील पुण्यामध्ये येऊ शकतात अशी चर्चा जी आहे ती सुरू आहे. कारण का आज सकाळपासूनच जे आहे ते राष्ट्रवादीच्या गोटामध्ये प्रचंड हालचाली पुण्यामध्ये पाहायला मिळत आहेत. Sharad Pawar आता स्वतः पुण्यातल्या साखर संकुलामध्ये काही वेळापूर्वी पोहोचलेले आहेत. त्या ठिकाणी जात ते सगळ्या याचा आढावा घेणार आहेत आणि त्यानंतर ते नवनिर्वाचित खासदारांशी बातचीत करणार आहेत. त्यामुळे या सगळ्या घडामोडींकडे आपलं लक्ष असणार आहे. कारण का नेमकं काय चर्चा आजच्या या सगळ्या बैठकीमध्ये होणार आहे, आजच्या या बैठकीमध्ये काय मंत्र जो आहे विधानसभेच्या निवडणुकीचा शरद पवारांकडून दिला जाणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच नक्कीच रोहन, आपण या सर्व घडामोडींवरती लक्ष ठेवूनच राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.